जय श्रीराम. काल काही कॉमचे अंडे, काही सडलेले कॉमचे अंडे यांनी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून जे विशिष्ट समाजाचे लोक आहे त्यांना अतिरेकी घडवून आणण्याचं काम, षडयंत्र जे अहिल्यानगर शहरमध्ये चालू आहे त्याचा उघड मी या अर्जाद्वारे माननीय एस पी साहेब सोमनाथजी घारगे व ए टी एस तसेच सायबरमधील अधिकारी यांना अर्जाद्वारे मी माहिती दिली. सदरचा हे अर्ज जे ह्यामधील हे सडलेले अंडे विशिष्ट कॉमचे लोक यांनी वातावरण बिघडवण्यासाठी आणि अतिरेकी घडवण्याचं जे यांचे काम आहे, जे यांच्या रक्तामध्ये पेरलेलं आहे की हमारे लिए हमारा धर्म ऊपर है और देश हमारे लिए कोई मायने नहीं लगता, अशा प्रकारचा त्यो समद व त्याचा त्यो भाचा, त्याचं नाव आहे अकीब, यांनी ऑडिओद्वारे आणि व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकून नकली नोटा येणार आहे, ड्रग्स आहे नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये असं आहे, अशा सगळ्या गोष्टींचे खोटे नाटे गोष्टी लोकांमध्ये फिरवण्याचं यांचं गोष्टी चालू आहे. हा अकीब याचा मेन उद्देश असा की हा राहिला मूळ साऊथ आफ्रिकाला, साऊथ आफ्रिकाला राहून हा तिकडं बसून स्वतःला मेकॅनिकल इंजिनियर बोलतो हा, पण आता हा खरं मेकॅनिकल इंजिनियर आहे का अतिरेकी आहे याची चौकशी शंभर टक्के झालीच पाहिजे. आणि याच्या या अतिरेकी कृत्याला त्याचा संपूर्णपणे साथ देणारा त्याचा त्यो नातेवाईक समद, अरे तो नगरसेवकच्या लायकीचा नाही तरी निवडून आला आणि तो स्वतःला नगरसेवक म्हणतो, परंतु आपण पाहिलं जे दहा तारखेला लाल किल्ल्याजवळ दिल्लीमध्ये जे बॉम्बलास्ट झाले त्यामधील जे आरोपी होते ते काही डॉक्टर होते. आता हा इंजिनियर हे विशिष्ट अशा प्रकारचे काही व्हिडिओ बनवतो आणि लोकांना स्कॅनर टाकतोय असे की आम्हाला मदत करा, असे स्कॅनर टाकतो की, आणि हे पैसे जातेत कुठं, हे स्कॅनरद्वारे तो पैसे मागवतो, परत हे अतिरेकी फंडिंगसाठी हे यूज होते पैसे. तसंच व्हिडिओद्वारे लोकांमध्ये फिरवतो, अपने वाले पास में आ जाओ, अपने वाले अपने वालों को सपोर्ट करो, अपने वालों अपने वाले जाग जाओ, कॉम के लिए खडे रहो. हा कॉमचा उद्देश काय? पॅलेस्टाईनच्या झेंड्यासमोर तलवारी घेऊन ए के फोर्टी सेवनचे देखील ह्या ब्लॅक आर्मी म्हणून याचं चॅनल आहे, याच्यामध्ये त्यांनी प्रसारित केलेल्या सगळ्या गोष्टी आणि याला संपूर्णपणे साथ देणारा समद तसंच समदचा अजून एक मित्र आहे वाहिद म्हणून. वाहिद याच्या पोराचं ट्रान्सपोर्टचं बिझनेस आहे, म्हणजे त्याचं आपण म्हणतो ट्रॅव्हलचा बिझनेस असून हे नकली नोटा आणायचं यांचं षडयंत्र चालू आहे आणि यांच्यावर यांना हे षडयंत्र उघड करून हे अतिरेकी संघटनाशी जुडलेले आहे आणि हे अतिरेकी कामं असा काही परत घडून येऊ नये आणि असे हे जिहादी अवलादी हे यांना तत्काळ यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या अर्थी मी आज सोमनाथ घारगे साहेबांना भेटून त्यांना अर्ज दिले. तसेच ए टी एसला देखील मी दखल घेण्यासाठी हे अर्जपत्र व्यवहार त्यांच्यासोबत केलेला आहे आणि सदर सायबरवाल्यांना देखील संपूर्ण माहिती दिलेली आहे की हा याचा हा चॅनल बंद करून घ्या, याची देखील पोच घेतलेली आहे. याच्या चॅनलद्वारे हा लोकांना संपूर्णपणे भडकवणे आणि संपूर्णपणे लोकांची दिशाभूल करणे, लोकांना जिहादच्या रस्त्यावर और आणि लोकांना बॉम्बलास्ट करण्यासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रेरित करण्यासाठी असे हा व्हिडिओ बनवतो. तर त्वरित याचा चॅनल बंद झाला पाहिजे. तसंच हा साऊथ आफ्रिकामध्ये असो किंवा कुठून जरी असो याच्यावर संपूर्ण चौकशी होऊन गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसंच याच्यासोबत जो मास्टर माइंड आहे समद, जो याला व्हिडिओ बनवायला लावतो आणि इकडची जी त्यांची कॉम आहे सडलेली कॉम, त्या सडलेल्या कॉमसाठी हे यांचे जे प्रयत्न चालू आहे अतिरेकी घडवून आणण्याचे, हे देखील लवकरात लवकर बंद झाले पाहिजे. असे मी या अर्जाद्वारे एस पी साहेबांना आणि ए टी एसला नम्र विनंती केलेली आहे. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.